श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बघा मित्रांनो, मार्गशीर्षना फक्त आणि फक्त दोन गुरुवार राहिलेले आहेत आणि त्यापैकी एका गुरुवारी आपल्याला हे काम करायचंच आहे. जर का हे काम तुम्ही गुरुवारी केलं ना तर साक्षात लक्ष्मी माता तुमच्या घरी येईल, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, मी तुमचा जास्त वेळ न घेता अगदी थोडक्यात सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपले निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, मार्गशीर्षचे दोन गुरुवार राहिले आहेत, पण त्याचबरोबर तुम्ही हे काम मंगळवारी किंवा शुक्रवारी देखील करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे आणि ते कसं करायचं, त्याचा विधी काय आहे, तर बघा, सगळ्यात पहिलं तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. तुमच्याकडे तामण मग तांब्याचं, पितळाचं असेल, आपण जे देवपूजेसाठी वापरतो ना तेच तामण घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, जमिनीवरती एक स्वास्तिक काढा, त्या स्वास्तिकवर हळदी कुंकू वाहा. त्यानंतर त्याच्यावरती छोटासा एक पाट ठेवा, म्हणजे छोटा असेल तर छोटा ठेवा, मोठा असेल तर मोठा, तुमच्याकडे जसा असेल तसा ठेवा. त्याच्यावर तुम्हाला लाल रंगाचा कपडा ठेवायचा आहे. लाल रंगाचा कपडा ठेवला ना की मग तुम्हाला धूप दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग त्यानंतर त्याच्यावरती तामण ठेवायचं. मग तामणवर माता लक्ष्मीची किंवा मग आपल्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही श्रीयंत्र ठेवलं तरी चालेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली तरी चालेल. तिला मग आपल्याला दुधाने किंवा पाण्याने जलाभिषेक करायचा आहे. मग तुम्ही दुधाने करा किंवा जलाने करा, कशाने केला तरी चालेल. आणि ते पाणी त्यानंतर आपल्याला तुळशीमध्ये सोडून, जे तुळशीमध्ये टाकायचं नाही आहे, तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला आपण ते पाणी घालू शकतो. त्यानंतर परत तामण आणि मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर तामणमध्ये थोडंसं तांदूळ टाका खाली आणि त्यावर मूर्ती ठेवा आणि त्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. मग त्यासाठी तुम्ही थोडंसं कुंकू आपल्याजवळ घ्या, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं, अगदी अर्धा डब्बा अर्धी वाटी, तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं कुंकू एका डब्यामध्ये घ्या, वाटीमध्ये घ्या. त्यानंतर माता लक्ष्मीला विनंती करा की माता लक्ष्मी तुमची कृपा आमच्यावरती अशीच राहू द्या, घरात तुमचा नेहमी वास राहू द्या. आणि मग काय करायचं आपल्याला, आपल्या हाताचे तीन बोटं, करंगळी आणि तर्जनी, या बोटाचा स्पर्श कुंकाला नाही झाला पाहिजे. फक्त तीन बोटांनी, अंगठा, अनामिका व मधले बोट, या तीन बोटांनीच कुंकू आपल्याला व्हायचं आहे. ते पण माता लक्ष्मीच्या चरणापासून आपल्याला मस्तकापर्यंत व्हायचं आहे.
आणि कुंकुमार्चन आपण वाहताना काय म्हणायचं आहे तर मंत्र म्हणायचं आहे किंवा मग श्रीसुक्त सोळा वेळा म्हटलं तरी चालेल. आणि तुम्हाला श्रीसुक्त येत नसेल तर तुम्ही हा मंत्र देखील म्हणू शकता. तर मंत्र कोणता आहे? आपल्याला मंत्र म्हणायचा आहे ओम श्री महालक्ष्मीये नमो नमः. आणि जेव्हा तुम्ही नमो नमः म्हणताल ना त्यावेळेसच आपल्याला कुंकू चरणापासून मा मातेच्या म्हणजेच लक्ष्मी मातेच्या मस्तकापर्यंत व्हायचं आहे. ओम नमो नमः, नमो नमः म्हणतानाच ओम श्री महालक्ष्मीये नमो नमः व्हायचं कुंकू. ते नसेल तर तुम्ही हे म्हटलं तरी चालेल, ओम एन ब्रीम क्लीम चामुंडाय विच्छाय नमो नमः हा मंत्र पण एकशे आठ वेळा म्हटला तरी चालेल. मग तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमो नमः म्हणा किंवा ओम एम ब्रीम क्लीम चामुंडाय विच्छाय नमो नमः म्हणा किंवा मग तुम्ही श्री सुक्तम म्हटलं सोळा वेळा तरी चालेल. पण मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आणि श्री सुक्तम सोळा वेळा म्हणायचे. आणि ते करून झालं, तुमचं कुंकू झालं की तुम्हाला काय करायचं आहे, ते कुंकू आपल्याला दुसऱ्या दिवशी एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि ते कुंकू आपण स्वतः वापरायचं आहे. देवपूजेसाठी ते कुंकू घ्यायचं नाही आहे. ते कुंकू तुम्ही रोज लावा डो कपाळाला. त्या कुंकाने एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होणार आहे, तुमच्यावर कोणतंही संकट येणार नाही आणि साक्षात माता लक्ष्मी तुमच्यासोबत राहणार आहे. त्याच्यामुळे नक्की हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला करायचं आहे आणि गुरुवारी केलेलं खरंच खूप चांगलं असतं. तुम्ही हे पूजा करताना म्हणजेच आपली गुरुवारच्या पूजाची मांडणी असते तिथे देखील केलं तरी चालेल. तर चला, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहू.